हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 6 जुलै, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जर व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाची सुद्धा सुरुवात होते, कारण या दिवशीच भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि चातुर्मासाला सुरुवात होते. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे व्रत करून विठ्ठलाची सेवा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. ज्या व्यक्तीने जे काही पाप केलेलं आहे, वाईट कर्म केलेलं आहे, तर त्यातनं त्या व्यक्तीची मुक्तता होते. आणि म्हणूनच आषाढी एकादशीचं व्रत जे आहे तर ते अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करत असतात. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला संध्याकाळी 6:58 झालेला आहे आणि याची समाप्ती ही 6 जुलैला रात्री 9:14 होणार आहे. तर यानुसार यंदा 6 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी ही साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून या व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे ही 1 वस्तू, त्यामुळे एका रात्रीत तुमचं आयुष्य हे बदलून जाईल. सोन्यासारखे दिवस येतील, 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तुमच्या मनातील कोणत्याही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण या वेळेमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो. तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून हा उपाय आपल्याला या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला या उपायाचं खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. आपल्या हिंदू धर्मातील कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य हे दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. घरामध्ये दिवा लावणं हे खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की जर आपण आपल्या घरात दिवा लावला तर देवता आपल्यावरती प्रसन्न होतात, देवी लक्ष्मी घरात वास करते आणि याशिवाय घरातील वास्तुदोष, पितृदोष हा सुद्धा दूर होतो. आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो आज आषाढी एकादशीला संध्याकाळी करायचा.
आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे तुम्हाला, त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तोच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी संकट निघून जावेत म्हणून आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी एकादशीला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येतो पण तो पैसा तुमच्याकडे टिकत नाही, म्हणजेच काय तर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे पण तुमच्याकडे स्थिर नाही. जितकं महत्व लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी दिलं जातं तितकंच महत्व हे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण हा दिवा आषाढी एकादशीला आज आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरातून व्यर्थ पैसा हा खर्च होणार नाही. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, सतत वादविवाद क्लेश भांडणं होत असतील, घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर यासारख्या समस्या सुद्धा या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आज सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही नेहमी दिवा लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवलेला असतो, त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, म्हणून तुम्ही एक मातीचा दिवा घेऊ शकता. जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात घालायची आहे, जी लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो तर त्याची वात तुम्हाला बनवून लावायची आहे. जर तुमच्याकडे हा धागा नसेल तर मग तुम्ही 2 वातींची मिळून एक वात बनवा, म्हणजे जोडवात बनवा आणि त्याला हळदी कुंकू लावून ती वात जी आहे तर त्याला तुम्हाला लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि बघा तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, अगदी 100% प्रयत्न करा शुद्ध गाईचं तूप घालण्याचा. पण जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही साधं तूप जे कोणतं तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तर साधं तूप सुद्धा घातलं तरीही चालेल, फक्त त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर काहीच हरकत नाही, भक्ती शेवटी फार महत्त्वाची आहे. तुम्ही यामध्ये तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, या प्लेटमध्ये हळद कुंकू पाणी मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला मूठभर चणाच्या डाळ ठेवायची आहे. चणा डाळ जी आहे तर ती भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. या चणा डाळीला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला एक मूठभर चणा डाळ जी आहे तर ती त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्येच तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी आणि एक अखंड लवंग टाकायची आहे आणि एक तांदळाचा दाणा तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत.
धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. अनावधानाने चुकून जर हा दिवा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता पुन्हा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर दिवा हा स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता, पण दिव्याखालचे जे चणा डाळ असणार आहे तर त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चणा डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्याकडे गाय नसेल तर मग फक्त तुम्ही चणा डाळ जी आहे तर ती पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आज आषाढी एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या एकादशीला संध्याकाळी न चुकता आवर्जून तुळशीजवळ एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. एक दिवा घ्या, त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे, 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, एक कापराची वडी आणि एक अखंड लवंग तुम्हाला घ्यायचा आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून तुळशीजवळ लावायचा आहे. या दिवशी तुळशीजवळ दिवा लावण्याला खूप महत्व आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी ही नाहीशी होते, आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, त्यामुळे तिथे सुद्धा हा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दारावर दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण पहा तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, सकारात्मकता येते असते आणि तिथे आपण जर दिवा लावला तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळाचा वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली सुद्धा तुम्ही हा एक दिवा आवर्जून लावा, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करत असते, म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करून तिथे दिवा हा लावला जातो. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे नेहमी आगमन व्हावे, देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये नेहमी वास राहावा अशी प्रार्थना तुम्हाला पिंपळ वृक्षाला करायची आहे. म्हणून तुमच्या घराच्या जवळ जर झाड असेल पिंपळाचं तर तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा हा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आज आषाढी एकादशीला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.